संसदेचं अधिवेशन संपल्यानंतर भाजपा आणि कॉंग्रेसच्या नेत्यांनी लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. राहुल गांधी यांनी भारत न्याय यात्रा काढण्याची घोषणा केली असून दुसरीकडे भाजपनेही लोकसभेसाठी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. अशातच आता गांधी कुटुंबियांचे अत्यंत निकटवर्ती असलेले कॉंग्रेस नेते सॅम पित्रोदा यांच्या वक्तव्याने राजकीय खळबळ उडाली आहे. यंदाच्या लोकसभेत भाजपा चारशे जागा जिंकणार असल्याचा दावा पित्रोदांनी केला आहे. सध्या चर्चेत असलेल्या मुद्द्यावर भाष्य करताना पित्रोदा नेमकं काय म्हणालेत आणि त्यांच्या वक्तव्याचा नेमका आधार काय आहे, या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. नरेंद्र मोदी केंद्रात सत्तेवर आल्यापासून विरोधी पक्षाच्या अनेक नेत्यांनी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन अर्थात ईव्हीएमच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. ईव्हीएम मशीन हॅक करून निवडणुका जिंकल्या जात असल्याचा आरोपही अनेकदा विरोधकांनी केला. अशातच आता कॉंग्रेस नेते सॅम पित्रोदा यांनी ईव्हीएमवरून केंद्रातील मोदी सरकारवर जोरदार टीका केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी ईव्हीएम मशीन ठीक केल्या नाही तर भाजप चारशे जागा जिंकणार असल्याचा दावा पित्रोदांनी केला आहे. विरोधकांच्या आरोपांनंतर निवडणूक आयोगाकडून अनेकदा हॅकेथॉनचं आयोजन करण्यात आलं, परंतु तरी देखील विरोधी पक्षांनी ईव्हीएमवरून सरकार तसेच आयोगावर सातत्याने आरोप केल्याचं पाहायला मिळालं. भाजपवर आरोप करताना पित्रोदा यांनी मतदारांना रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचं आवाहनही केलंय. त्यामुळे आता सॅम पित्रोदा यांच्या खळबळजनक वक्तव्याने नवा राजकीय वाद पेटण्याची शक्यता आहे. लोकसभेला विक्रमी जागा जिंकण्याचा दावा अनेकदा भाजपकडून केला जातो, परंतु आता गांधी कुटुंबियांच्या खास व्यक्तीने असा दावा केल्याने राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली आहे. सॅम पित्रोदा यांनी भाजपवर आरोप करताना ईव्हीएमच्या कार्यप्रणालीवर गंभीर प्रश्न उपस्थित केले आहे. पित्रोदा म्हणाले, व्हीव्हीपॅट मशीनला सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर जोडलेलं असतं. अशावेळी त्यात गडबड केली जाऊ शकते. व्हीव्हीपॅटमधून निघणारी पावती थर्मल प्रिंटरमधून काढली जाते, जी काही आठवड्यांसाठी सुरक्षित ठेवली जाऊ शकते. त्यामुळे पावती काही वर्ष टिकेल अशा प्रिंटरचा वापर करायला हवा. आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी ईव्हीएम मशीन ठीक केल्या नाही तर भाजप चारशे जागा जिंकू शकतं, असं म्हणत पित्रोदांनी निवडणूक आयोगासह केंद्रातील मोदी सरकारवर जोरदार टीका केली आहे. त्याचबरोबर मतदानानंतर मिळणारी पावती लोकांच्या हातात द्यावी, खातरजमा झाल्यानंतर ती पावती बॉक्समध्ये टाकावी, परंतु तो बॉक्स इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसने जोडलेला नसावा, असं सांगताना पित्रोदांनी ईव्हीएमच्या विरोधात लोकांना रस्त्यावर उतरण्याचं आवाहन केलं आहे. त्यामुळे आता यावरून नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. सॅम पित्रोदा हे भारताच्या माहिती व तंत्रज्ञान विषयातील तज्ज्ञ व्यक्ती मानले जातात. गांधी कुटुंबियांशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध असल्याने त्यांच्या वक्तव्याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. त्यामुळे आता सॅम पित्रोदांच्या वक्तव्यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.